जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या रविवारी झालेल्या वार्षिक सभेत विविध विषयांवर चर्चा होऊन सर्व विषयांना मंजुरी देण्यात आली. विविध मुद्द्यांवरून सभेत गोंधळही झाला. सभासदांनी उपस्थित केलेल्या प्रश्नांना चेअरमन सुनील काकडे, ज्येष्ठ संचालक भाऊसाहेब कचरे यांनी सविस्तर उत्तरे दिली. अहमदनगर जिल्हा माध्यमिक शिक्षक सोसायटीच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत शिक्षकांनी केलेल्या गोंधळातच विविध विषयांवर चर्चा होऊन सर्व विषयांना मंजुरी देण्यात आली. माध्यमिक शिक्षक सोसायटीची सभा रविवारी नगरमध्ये चेअरमन सुनील काकडे यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. गुरुपौर्णिमा असल्यानं सभा शांततेत होईल अशी चर्चा होती, मात्र सभा सुरू होण्यापासून घोषणाबाजी सुरू झाली. लाभांश वाढवून मिळवण्याची मागणी करत विरोधकांनी घोषणाबाजी करत सभेत प्रवेश केला. एका शिक्षकाने थेट पोतराजाची वेशभूषा परिधान करून सभेत प्रवेश केला. चेअरमन सुनील काकडे यांनी संस्थेच्या आर्थिक प्रगतीची माहिती आपल्या भाषणातून दिली. संस्थेला 9.5 कोटी रुपयांचा नफा झाला असून संस्थेच्या ठेवी वाढल्याची माहिती दिली.
आजची परिस्थिती अशी आहे की आपण 11.50% व्याजदराचा सीसी वापरतो आहोत. दरमहा दर शेकडा 11.35चा आहे आणि 563 कोटीचं कर्ज वाटप आपण या ठिकाणी केलेलं आहे. आपलं वसूल भाग भांडवल 61 कोटी 14 लाख रुपये आहे आणि मागील वर्षी आपण आपला सीसी 209 कोटी उचलला गेलेला होता 15-16ला. या वर्षी हे मर्यादा वाढून देखील आपण फक्त 191 कोटीचा सीसी उचललेला आहे. परंतु नोव्हेंबर 15 मध्ये सीसीचा व्याजदर 11 वरून 11.50 वर गेला आणि त्यामुळं आपण सीसी कमी उचलून देखील या वर्षी आपण 72 लाख रुपये त्या ठिकाणी EDCC बँकेला कर्जापोटी जास्त दिलेले आहे आणि त्यांनी ते जे व्याज आकारतात ते चक्रव्याध व्याजाने आपल्याकडून आकारतात आणि आपण मात्र सभासद बंधूंना सरळ व्याजाने व्याज देत असतो. एवढं असून देखील सभासदाकडून दरवर्षी जो सभासदाला कर्ज वाटप होतं त्या कर्ज वाटपामधून 55 कोटी 16 लाख रुपये आपल्याला सभासदाकडून सोसायटीकडे जमा होतात आणि सीसी बँकेला आपण 21 कोटी 37 लाख रुपये देतो, जो उरलेला डिफरन्स आहे. आणि त्यामध्ये संस्थेकडून मिळालेला डिव्हिडंड असेल, रिझर्व्ह फंडाचं जे व्याज मिळतं ते एकत्र केलं का ते आपलं उत्पन्न आणि त्याच्यातून खर्च वजा केला का आपला नफा, ढोबळ नफा आणि ढोबळ नफा तरतुदी केल्यानंतर निव्वळ नफा 9 कोटी 37 लाख रुपये या वर्षी आपल्या संस्थेला नफा झालेला आहे. मला आनंद वाटतो की या वर्षी देखील या वर्षी अ वर्ग सोसायटी आपल्या सिनियर गव्हर्नमेंट ऑडिटरने अ वर्ग सोसायटीचा दर्जा आपल्याला दिलेला आहे. आणि मला मी सहज विचारलं, दुसऱ्या ऑडिटरला विचारलं की काय आमची काय आम्ही कुठं, तर त्यांनी सांगितलं सर तुमची सोसायटी जिल्ह्यामध्ये बँकेला सुद्धा एवढा नफा कधी मिळणार नाही आणि सोसायटीला तर कधीच कधी एवढा नफा मिळणार नाही, एवढ्या चांगल्या पद्धतीनं तुमची सोसायटी चाललेली आहे. मला चेअरमन या नात्याने मला अतिशय आनंद वाटला आणि ते तुम्हाला सांगावं असं देखील मला या निमित्ताने वाटलं. जे कन्यादान योजना आहे खरोखर आपल्या दृष्टीने परमेश्वराने सगळ्या प्राणीजातीमध्ये सगळ्यात उत्कृष्ट निर्मिती कोणती केली असेल तर स्त्रीची, म्हणून त्या स्त्रीचा सन्मान करावा यासाठी आपण कन्यादान योजना राबवली. 209 आपण सर्वांनी कन्यादान केलेले आहे. 209 कन्यांना आपण कन्यादान केलेलं आहे. त्यामध्ये 20,90,000 रुपये आपण या ठिकाणी कन्यादान म्हणून अदा केलेले आहेत. थांबलेलं जहाज बंदरात सुरक्षित असतं, पण त्याचा जन्म थांबण्यासाठी नसतो. आपल्याला खूप लांबवर जायचं आहे आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं निश्चितच हे जे जहाज आहे ते खूप दूर दूरवर पोहोचणार आहे.
यानंतर सभासदांनी लेखापरीक्षण प्रक्रिया, कर्जमर्यादा वाढ, ऑनलाईन सेवेला होणारा विलंब आदी प्रश्न मांडले. प्रश्न मांडले जात असताना विविध कारणांवरून सभासदांमध्ये चांगलीच हमरीतुमरी झाली. या गोंधळातही सत्ताधारी गटाचे ज्येष्ठ संचालक प्राध्यापक भाऊसाहेब कचरे यांनी प्रत्येक प्रश्नाचं सविस्तर उत्तर देऊन सभेचं कामकाज चालवलं. कर्जाचा व्याजदर 9.5% करणे, शहीद जवान सहाय्य योजना, दिव्यांग व्याज सवलत योजनेला सभेत मंजुरी देण्यात आली.
14% इलेक्शनच्या आधी डिव्हिडंड होता आणि इलेक्शन झालं, पहिली मीटिंग झाली त्यावेळेस 12% डिव्हिडंड. सगळ्यांनी काय काढला त्याचा अर्थ की मागील वर्षी इलेक्शन असल्यामुळे तुम्ही ठेवीची तरतूद कमी केली आणि या वर्षी 2 कोटी 12 लाख मागच्या ठेवीसाठी गेले म्हणून डिव्हिडंड कमी झालं. म्हणजे हे बघा, आता 9 कोटी किती लाख तरतूद केली ना, या तरतुदीमध्ये मागील वर्षा मागच्या वर्षीचे 3 कोटी 27 लाख रुपये जास्त खर्ची पडलेले आहेत, ते तर आत्ताच जाणार. म्हणजे ऍक्च्युली जे ठेवीच्या व्याजासाठी ऐच्छिक ठेवी 117 कोटीची आहे, याच्यासाठी 9.25 प्रमाणे व्याज काढून ठेवलेलं आहे आणि हे व्याज 97व्या घटना दुरुस्तीनुसार आता कंपल्सरी झालंय. NPA आणि ठेवीचं व्याज नफ्यातून आधी बाजूला ठेवावं लागतं आणि मग निव्वळ नफा, निव्वळ नफ्यातून मग डिव्हिडंड. म्हणून तर 15% तुम्ही मागत होते ना, आम्हाला काय जात होतं 12 तर 13 केलं असतं, 14 करत असं नाही. आता ते बिफोर तरतुदी आहेत त्या. ठीक आहे. गव्हर्नमेंटच्या ऑडिटरची ह्या वर्षी जी फी असेल त्या फीच्या 35% म्हणजे मागच्या वर्षीच्या 35% या वर्षीच्या लोकल ऑडिटरला फी द्यावी. आणखी लाटगे सरांनी एक मुद्दा उपस्थित केला की आपल्या संस्थेला सहसचिव नेमा. सुरुवातीला तर तुम्ही त्या आपल्या यालाच ऑब्जेक्शन घेतलं होतं कोणीतरी, आपला जो परीक्षक आहे ना काय इंटरनल त्यालाच ऑब्जेक्शन घेतलं होतं म्हणजे सोसायटीचं.
लेखा परीक्षा,
मी ते सांगितलं होतं हे होणार नाही, तपासणीस पण राहणार. बघा कुठल्याही संस्था त्यांनी कबूल केलंय, सगळं मान्य केलंय. ऑडिटरच्या फीच्या 35%च लोकल ऑडिटरला फी देतो आपण, हे बायफर्गेशन आहे. आणि जे आमचे परसेप्शन होते ना, असं होईल का नो, तसं होईल का नो, आपल्या सचोटीला पात्र ज्याला म्हणू असं उतरलेले सोन्यावले साहेब. आणि दुसरे जर अकाउंटंट पाहिले ना तुम्ही, इथं आपले स्वप्नील जर पाहिला तर तुम्ही म्हणताल याच्या हातात एवढं दिलं काय, काय भानगड आहे. अतिशय प्रामाणिक आणि कुठंच नाही. हे तुमच्या समोर आहे सर. हे जनरल मीटिंग कशासाठी असते? सगळ्यांना कारभार करता येत नाही म्हणून संचालक असतात आणि जनरल मीटिंग मध्ये काय चुकलेलं असेल काय असेल तुम्ही थोडंसं सांगावं, आम्ही थोडंसं दुरुस्त करावे, याच्यासाठी असते. हे बघा, आपल्या संस्थेमध्ये अजून तरी 5 नवे पैशाचं यांच्याकडनं संशयास्पद झालेलं नाही. हे बघा, ऑनलाईन मुळे माणसं कमी होणार नाहीत, पण ऑनलाईन मुळे ही जी ज्याला ऑडिट म्हणतो, इन्स्पेक्शन म्हणतो, तुमचं खातं तुमच्यापर्यंत डेली येणार आहे आणि डेली आल्यामुळं कोणाची फ्युचर मध्ये त्याच्यामध्ये गैरकारभार करण्याची हिंमत होणार नाही. झाली तर तुम्हाला मेसेज येणार आहे. हे त्याचं यश आहे. आता एवढा उशीर झाला त्याचं कारणच असं आहे की एखाद्याचं खातं याचं त्याला त्याचं याला जरी झालं असतं ना तर त्याचं खूप भांडवल होतं. पण सगळ्याच्या आशीर्वादानं म्हणा, शुभेच्छेने म्हणा, असं आजपर्यंत ऐकव्यात आलं नाही का माझं चुकलंय. कारण आपण डिव्हिडंड दिले तुम्हाला, त्याच्याबरोबर प्रत्येक शाळेला पण एक पत्र दिलंय डिव्हिडंडचं त्याच्यामध्ये तुमच्या रकमा पण दिल्या, तुमच्या किती जमा आहेत त्या त्या तुम्ही कॅल्क्युलेट करा, त्याचं व्याज बघा. आता ह्या रकमा फायनल तुमच्या अकाउंटला पडणार आहेत, ज्या आहेत ना आता त्या फायनल.
यावेळी व्हाईस चेअरमन सुनील वाळुंज, सूर्यकांत डावखर, कल्याण ठोंबरे, धनंजय मस्के, आप्पासाहेब शिंदे आदी संचालक उपस्थित होते. नंदकुमार तोडमल, सुनील पंडित, मारुती लांडगे, रमजान हवालदार, तुषार शिंदे आदींनी चर्चेत भाग घेतला. प्रतिनिधी विक्रम लोखंडे, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.